लागली वाट सगळी.
की धरू थोडी धरू.
उचलू काय का?
हो.
ए, उचलू.
हो.
मजुरी माणसं आलेली आहेत मित्रांनो, आज पुण्यात ना आलेले आहेत माणसं.
कंपनी.
फक्त शेवगा तोडाय.
बाबा तुटल्यावर परत जायचं.
शेवगा तुटला की डांब घेऊन पुण्यात
माझ्या
तू ये खाली.
नाही येणार.
तोड आणि खाली ओढू आपण.
खाली मित्रांनो खोपटी आहे.
थांबा, नशीब मारील इकडं.
मित्रांनो खाली खोपटी दिसते, खोपटीवरती पडेल म्हणून आम्ही या शेडा बांधलेला आहे.
रशी तुटली नाही बघ.
खालचं पण घे. थांब ना, बस एवढा बस झाला.
ए तू धो तिकडं.
बस झाला. खालच्याला जा तुम्ही, खालच्याच
आता नंतर थोडी.
ए आता तुझ्या पुढे पालखी डांब तुझ्या पडली.
तू वरचा वरचा नको तोडा.
तू नंतर तोडू.
हे रशी तुटायची नाही ना, तिकडं कावलाव येईल.
अजून मारा होता.
पड सातका मार.
मारा होता.
शॉर्ट झाला. बैल जास्त मस्ती करत होता, बैलां मस्तीत
त्याला हवी तर बांध अजून त्याला, बांध त्याला अजून.
ती येते खालपर्यंत.
रशी तोडलेली आहे. ही याला भाग.
ही एवढी बांधायलाच जायला आणायला.
ए ही घे, ही घे, ही बघ अजून आहे.
मित्रांनो
अजून आली.
ही घे, ही घे, ही घे.
कुठले बैलां शेड आणलेत काय?
ह्याला ना हे हा लय घातक आहे ह्याला ना.
हे परत इकडे.
मित्रांनो
जा संख्या शिडी धर.
संख्या.
मित्रांनो नमस्कार.
संख्या दोघांना वाट. अरे गेली फान.
बस सावकाश हा. त्याला नाही वर चढाई येत.
कमी करा. अरे हलके वाटत.
मित्रांनो
अजून वर बांधायला लागेल.
आयतच बांध.
यावर
वर कुठे जायला त्याला, तुझ्यासारखा त्याला अलगद राहायला जमणार आहे.
अरे वजन जास्त आहे ना.
हे पोरा नको,
ती ही लागेल हा?
हे नको बा, वर चढू.
इकडे कसं वर नाही चढत.
तिकडे नाही होत ती.
ती कडकडते. नाही तर ते खालीच तोड ना बा, तिथे खालीच तोड.
दोघांना बांधतोय आणि तू हा
हो एका बांध.
एकाला इकडची तोडलेली आहे ना ती बांध आणि
नको, दोघांना पण बांधी, दोघांना पण घाऊ लाव. तुला काय ती खाली कोपरा मुर्दी.
दोघांना पण.
तुला घाव मारायचा जमा संपू.
हा दे उपयोगी दे.
आणि नको थांब मी तोडतो.
हा त्याला उभं राहून
नाही दे.
नको, तू ये
मित्रांनो डांब दिसतात वरती, त्या डांबासाठी किती खटापट करतोय आम्ही, लक्ष असू द्या.
आणि
आकडी देव.
सावकाश. हा
अरे रशी ओढून धरू का राहू दे अशी?
ती पण बांधायची ना रशी, थोडी वडायला झाली असती.
तुझ्या कमरेला
ए वाढ काही रशी.
रशी पकडा खाली.
पडेल बा, पडेल ना रे, पडली.
अरे रशी दे
कटरिया.
थांब थांब.
अरे त्याचं नाक वरती.
थांब थांब ए थांब, दोन्ही मार.
थांब नाही.
दोन्ही मारा.
आणि एकच बांधले.
दोन्ही येतील का?
इकडून
एक काबरला एक हातात.
ए इकडून, हा असं इकडून लाव.
थांब, ओढू नको.
नाही वडत.
थांब, वडू नको, नाही तर पडेल पोरावर.
ए रशी बघा, रशी चार बांधलेली आणि पडला इकडं.
मरू दे, कमर जाईल.
जरा झाला काय? अरे याला
आई गं.
सरबरी पापांचा.
आता हे कुठे पडते?
आता तिकडं
थांब, सोडू दे.
संख्या तिकडं खोपटीच्या तिकडे फेक.
हो.
आई ग.
तुटल काय पालखी नाचत तो.
तिकडे शिपणा व्हायचा, शिपणा होईल तिकडे.
हा पालखीला दांडा गोलतोय वाटतो.
ए बस झाला, कडकडते ती.
अरे हा पोपट करतोय त्याच्यात.
ए वड वड.
अरे हा ढोल गोलतोय.
आई ग, आई ग,
तो बेचकीला दांडा काढतोय.
आई ग, आई ग,
मग हसतोय बघ.
आकाशी
तुटले काय वायसी तरी? वाय चाल गेले काय तिची?
शाप तुटली.
आता ही पळून बघ कशी खांदी आली.
रशी तुटली नाही झाला.
अरे मला हा तो पालाय भेटेल काय?
वड.
नाही बाय, नाही अजून घाव घालायला.
अजून घाव घालाय पाहिजे होते.
डांब ओढलं सगळं पडलं.
बोलतोय डांब यायचं.
डांबू पडतील सगळं.
त्याला अजून घाव मारायला लागेल वाटतं.
नाही.
हा नाही बा. बा इकडं लावली वाट सगळी. मग तरी सांगितलं.
ई अडी.
अरे
कौलं फुटली.
तो बाला कसा फेकतात, पाण्यासारखा आला.
संख्या
डांब काढतात.
तरी कौला फोडली ना.
वाट लागली.
कोपरा गेला.
हा?
नाना नाना म्हणते हा काय केला?
निवदाची ताटली उडाली.
कॉल सुटला.